राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि सगळ्याला हरे कृष्णा. तर मी खाली रांगेत थांबलो होतो, रेल्वे आलेला प्रवास बघितला, चलत आलोय वर. तर चलत आलेला ब्लॉग ऑलरेडी मी टाकलेला आहे, तर ते तुम्हाला वरती जे माझ्या डिस्क्रिप्शनला तुम्हाला लिंक दिसेल, ती लिंक करून तुम्ही तीही मजा बघू शकता की चलत येतानाची तिरुपतीची काय मजा आहे. तर मी असं तरी एकटं चालवलं लातूरून, पण इथं आल्यावर कळलं की आमचे बघा हे बंटू पाटील आमचे बंधू आहेत, हे मोठे बंधू गावाकडून, ह्यांनी आले तर नऊ जण गावाकडून. त्याच्यामुळे मग मी आता हे ब्लॉक घेतलाय मोठा, हा तीन रूमचा ब्लॉक आहे सी एन सी मधला. तर मस्त आहे, ह्यांच्यासाठी घेतला. एकटाच फिरणार होतो पण बघा बघा फॅमिली पाठवलाय माझ्या गोविंदानं, आमची गावाकडची फॅमिली आली. तर चला तर मग आज आपल्याला काय काय करणार आहोत हे बघायचे. तिरुपती दर्शन वगैरे झालेलं आहे माझं, फक्त हे राहिले हो बाई. तर ते बघा आता माझे केस थोड्या वेळाने गायब होणार आहेत. चलो फिर. मित्रांनो, असं तर एकटंच फिरतो, पण फॅमिली सोबत किंवा मग आपल्या मित्रपरिवारासोबत फिरायला मजा वेगळीच असते तसं म्हणलं तर. आता आम्ही सगळेजण आता चाललो तर कसं काढण्यासाठी, तर ओळख करून देतो कोणाकोणासोबत कोण कोण आले तिकडून, आज त्यांनी गाडी करून आले. चला तर मग कसं दिसालो एकदम मस्त. तर आता आज माझं लुक जरा बदलणार आहे, मी ड्रेसिंग सेन्स जरा वेगळा करणार आहे, तर ती बघायचं विसरू नका. आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला मस्तपैकी ड्रेसिंग बघायला भेटेल माझी, जी की आपण आईला दाखवायला जाणार आहोत, जी की आईची सेवा चालू आहे इथं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढं खरंच मजा आहे. चला तर हे आहे माझं आजचं नवीन लुक. ते म्हणजे बघा बंजा खाली मी घातले धोतर, दिसायले का तुम्हाला? नाहीतर मी आमच्या बंधूला माझा व्हिडिओ करायला लावतो. कमेंट करून सांगा हे लुक माझं कसं दिसायले आणि धोतर मी बराबर घातले का नाही, तर ते पण कमेंट करून सांगा. तर आता आपण जाणार आहोत आईकडे भेटायला ह्या लुकमध्ये. बघू आता आमची आई काय म्हणते.
तर हे माझं बघा फायनल लुक. तर हे धोतर वगैरे जे आहे तर पूर्ण ह्या तिरुपतीमध्ये मी एकट्यानंच घातलं होतं, कारण इथं तर सगळे लुंगीच गुंडाळतात, धोतर फक्त मीच घातलं होतं. तर पूर्णपणे बघा नेमकं मी कसा दिसलो ह्या धोतरामध्ये, आणि कमेंट मात्र नक्की करा. आणि आमच्या आईचा आनंद तुम्ही बघा, आईच्या आमच्या आईला आनंद किती झाला मला बघितल्यानंतर. मला फॅमिली पण दाखवायची राहिली, तर आमचे हे उद्धवदाजी आहेत गावातील, तर हे त्यांची सगळी पूर्ण फॅमिली.
तर आता आम्ही चाललो आईकडे सगळेजण मिळून प्रसाद घेण्यासाठी. आईचे रिॲक्शन आणि एक्सप्रेशन बघू नेमकं कसे असते. आई आमच्या आईचा हसूच बंद होईना मला बघून, हसूच आली हसूच आली.
माझा अवतार बघून तर आईला आमच्या हसू एवढं आलं, छान वाटलं आईला, खूप छान म्हणली. सगळे मला महाराज महाराज म्हणायला लागले होते. तर मग आम्ही सगळ्यांनी इथं घेतला प्रसाद. आणि मग मी तुम्हाला दाखवा म्हणलं की आमची आई वगैरे जे आहेत या ठिकाणी सेवा काय करतात, तर ते सेवेमध्ये जे असते तर हे खिचडी वाटप वगैरे असते, सेवा असते प्रसाद वाटपाची, जेणेकरून सर्व भाविकांना प्रसाद भेटावा, कोण या ठिकाणी उपाशी राहू नये. कारण रूम वगैरे भेटले नसल्यामुळे सर्वजण तर रस्त्यावरतीच असतात या ठिकाणी. तर रूम भेटेपर्यंत मग त्यांना खाण्याची सोय वगैरे हे असते तिरुपतीमध्ये. तर आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, तरी अशी त्यांची व्यवस्था असते. राहण्याची पण आपण तुम्हाला व्यवस्था दाखवतो मी.
तर आता आमची फॅमिली तर गेले तिकडे आता ते फिरायला, तर आम्ही आलो फोटोशूटसाठी आता, म्हणजे आईसोबत फोटोशूटला. हो का आमच्या आईचा ग्रुप, आई मावशी आमच्या हे दोन आमचे कसं मालकीने आहेत हे आमच्या दुकानच्या, ही त्यांची मैत्रीण आहे हो का. तर आता ही आमचा ग्रुप आहे, तर मस्तपैकी फोटो काढतो. कसा दिसायला कमेंट नक्की करा बरं का, तुम्ही कमेंट करणार गेलो आजकाल व्हिडिओ बघून, आधी कमेंट करा आम्हाला. आणि ह्यांची व्यवस्था कशी आहे ती पण सांगणार आम्ही. तर चला, तर आमच्या सगळ्यांचा जे आहे तर फोटोशूट वगैरे झालाय. मी आता चलत चाललोय सेवा सदनला, जिथं आई वगैरे स्टे आहे, म्हणजे ते राहत आहेत तिथं. तर तुम्हाला पण मी सेवा सदन दाखवतो आज. चला मग सेवा सदनला. तिथं
मावशी तर माझ्या पुढं आल्या होत्या, त्याच्यामुळं वा हुडकायला तर ह्यांनी त्या चहाच्या तिथं थांबले आणि ते चहावाल्याला शिकवलं आले आता ह्यांनी चहा कसा बनवायचा दोघी मिळून. मी म्हणलं आता ह्यांनी किती चांगला बनवतात किंवा ह्यांचं लक्षसुद्धा नाही माझ्याकडे, मी ह्यांच्या मागं येऊन कधी थांबलोय, गपचूप यांचा व्हिडिओ करायला. पुन्हा लक्षात आला आमच्या आईच्या की मी मागं येऊन थांबलोय. त्यालाच म्हणतात अद्रक टाकून बनव, हे टाकून बनव म्हण, आणि आपणच हसले. तर अशी आमची आई आणि काही मावशी यांची जोडीच वेगळी आहे. तर मी म्हणलं तुमचं सेवा सदन दाखवा मला म्हणलं, तर हे इथं चहा प्यायला थांबले होते. मग त्यांचा चहा पिणं झाल्यावर मी आतमध्ये आलो. तर हे जे आहे तर ही महिलांची बिल्डिंग आहे सेवा सदन. तर ही इतकी मोठी बिल्डिंग आहे की इथं किती तर हजार भाविक जे आहेत तर इथं राहू शकतात. आणि हे फक्त सेवेकऱ्यासाठी आहे, जे इथं तिरुपतीमध्ये सेवा करायला येतात. तर भरपूर भाविक या ठिकाणी सेवेला येतात. तर ते पुढची जी तुम्हाला इमारत दिसायला ते आहे पुरुषांचं सेवा सदन, ज्या ठिकाणी पुरुष हे आयडेंटिटी घालून आलेले, हे आता ते सेवा सदनमधलेच आहेत, जे की आपल्या महाराष्ट्रातून वगैरे भरपूर जण तिथं सेवेला जातात आणि बाहेरून पण बरेचसे येतात, प्रत्येक गावातून वगैरे इथं सेवा करायला येतात. तरी भरपूर असे मैदान वगैरे आहे पार्किंगसाठी वगैरे त्यांना. तर हे असं सेवा सदन कसं वाटलं तुम्हाला हे सेवा सदन? मी सेवा सदन बघूपर्यंत आई मावशी साडी चेंज करायला गेलेत.
आमच्या आईला आता आम्ही सेवा सदन बघितले का, कप साड्या वगैरे चेंज करून आले. आता आम्ही इथं आलो आईसाठी बोंडा खायला. आईला आमच्या बोंडा लई खायचा होता. बोंड बोंडा आहे का गोंडा आहे माहित नाही, आता ते आल्यावर बघू नेमकं काय आहे. लय खायच्या कुठं ऐकले की का नाही की ते लेकराच्या वरचं काम आहे. महाग लागून आता हुडकीत हुडकीत आला, इथं भेटले आपल्याला, तर घेऊ आता ते बोंडा.
बोंडा म्हणजे भजी आहे का? नाही ग, भज्यासारखंच काहीतरी आहे पण वेगळं आहे. हे आहे बघा ते बोंडा.
ఏ గురి నా కొడుక బోండా అంటే అదేరా.
मला माहित नव्हतं म्हणून. हा, वन प्लेट.
ఏ మంచిగా వీడియో తీసారా సప్పు నికాల.
हा, ओके ब्रो. तर त्यांनी म्हणले आम्हाला बी घ्या व्हिडिओ मध्ये, आम्ही बोंडा.
क्या डालना चिकन दवा डालना.
हा, दोनों दे थोडा थोडा.
हाँ डाल.
क्या नाम है इस प्लेट का?
बोंडा बोंडा
बोंडा बोंडा, ओके.
कांतम्मा.
कांतम्मा बोंडा. हे बघा, खावा बोंडा. बोंडा खाऊन व्हा धोंडा. आ. तर हे आहेत बोंडा, म्हणजेच आपल्या ह्याच्यात कांदा भजे आणि मिरची भजे जे असतात ना त्याचं मिक्स आहे. ह्याच्यात कांदा बी आहे, मिरची बी आहे, म्हणून हे आहे धोंडा. <laughs> हे नावालाच आहे. आमच्या आईला कोण नाद लावली की या धोंड्याचा. आता म्हणते घेऊन येऊ दुसरी प्लेट मग. साजरी तर आमची आई आहे. हो का? आता हा, तर वराह स्वामीचं दर्शन घेतलं आम्ही इथलं. आता आई गेली तिकडं, मी चाललोय आता रूमकडे. चार्जिंग संपले, डायरेक्ट आता रूमवर जाऊन भेटतो तुम्हाला.
तर ती बोंडा तर मी काही खाल्लं नाही, त्याच्यामुळे मी इथं पाणीपुरी खायला थांबलो. तर ह्या पद्धतीने इथं पाणीपुरी दिलं होतं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे तिरुपतीमधील पाणीपुरी आहे, तर हे छान दिलं होतं. फक्त इथं गोड पाणी भेटत नाही, फक्त तिखट पाणी देते. बाकी चव चांगली लागली मला इथली पण पाणीपुरीची, मस्त होती, एकदम झणझणीत होती. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा.